नमस्कार, मी सागर प्रकाश अंबुलकर, पिंपळोद. आज अंकुश भाऊ नागेच्या शेतात आलो होतो मी पिंपळोदला. इथं कपासी वाण पेरला आहे विजेता म्हणून आणि प्लॉट खूप छान आहे, दिसायला पण खूप छान, डौदाळ डांगा आहेत, बोंड पक्के लागले आहेत आणि प्लॉटला प्लॉट दुसरा राऊंडअप बीटी म्हणून, राऊंडअप बीटी. आता तुम्हाला साईज माहीत शक मन ओळखायला येऊ शकते, कारण माझी हाईट आहे साडेपाच. आता हे वाण आहे विजेताचं, हे वाण आहे विजेताचं आणि हे आहे राऊंडअप बीटी आणि फरक तुम्हाला समोरच दिसतोय. क्वालिटी झाडाची, हाईट झाडाची आणि तुम्हाला याच्यात तरी बारीक चिलटा दिसन, या व्हेरायटीमध्ये तुम्हाला काहीच दिसत नाही. आणि पूर्ण ए टू झेड प्लॉट पाहू शकता तुम्ही का प्लॉट तुमचा एकदम ब्रांचिंग, हिरवागार, डौलदार आणि विदाऊट कमी खर्चामध्ये. लोक खूप सारे तणनाशक मारतील, फवारणं मारतील, कीटकनाशक मारतील, खत टाकतील, पण बेस्ट टू बेस्ट विजेता खूप छान व्हेरायटी आहे आणि कापसाचा झडता तर काही विशेष नाही म्हणा, लागूनच जाईल. आणि बाकीचं हे व्हेरायटी लजिक लजिकचाच प्लॉट आहे, आठ तासाला आठ तास लागलेला आहे, पण जेवढा कॅप्चर माल नाही आहे कॅप्चर. आले ते प्रशांत भाऊ, चला.